दलित पॅंथरच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त पॅंथर रत्न पुरस्काराने महिला आयोगाचे अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुणे शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला आणि क्रीडा क्षेत्रातील एकूण पन्नास मान्यवरांचं देखील पॅंथर रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष दलित पॅंथरचे यशवंत नडगम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित विद्रोही कवी यांच्या कवितांचं सादरीकरण होणार आहे. नऊ जुलै रोजी सायंकाळी चार वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती यावेळी आयोजकांकडून देण्यात आली.
वर्षी बावन्न वर्षावा वर्धापन दिवस आहे. तर गेल्या वेळेस आपण सुवर्ण उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर केला होता, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना घेऊन महाराष्ट्रभर आपण साजरा केला होता. त्याची सांगता सभा औरंगाबादला आपण घेतली होती, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाचं नामांतरण दिलं त्या ठिकाणी घेतला होता. आता यावेळी वेळेस आपण त्याच पद्धतीने जी बावन्न महाराष्ट्रातून बावन्न अशी पॅन्थर आम्ही निवडली ज्यांनी समाजासाठी ओकून घरावर तुळशी पान ठेवून त्यांनी कार्य केले, पॅन्थर स्टाईलमध्ये मदत केली, अशा लोकांना आपण तिथं पुरस्कार देणार. त्याहून एक अजून एक पुरस्कार आपण एक वेगळा आगळा असा पुरस्कार घेतलाय जो महिलांसाठी अहोरात्र झगडणारी, महिलांसाठी फक्त काम करणारी महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय नामदार रुपालीताई चाकणकर यांचे कार्य आम्ही सगळ्या आमच्या कमिटीने पाहिलेले आहे. रात्री तीन तीन वाजता त्या म्हणजे ज्या दुपारी चाललेले जनता दरबार असत, पहाटे दोन वाजू तीन वाजेपर्यंत जनता दरबार घेऊन आलेल्या शेवटच्या महिलेपर्यंत त्यांचं काम करून त्यांना न्याय देण्याचं जे कार्य करते ती खरंच एक उल्लेखनीय आणि पॅन्थर स्टाईलमध्ये, म्हणून त्यांना आपण पॅन्थर रत्न पुरस्कार आणि त्या दिवशी गौरव करणार आहोत. त्याचप्रमाणे पुणे शहरातून नवनिर्वाचित निवडून आलेले माझे चांगले जवळचे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ, कारण खरंच तो ओरिजिनल माणूस आहे. महापौर असल्या असल्यापासून मी जवळून त्यांना पाहिलेलं आहे, नगरसेवक असल्यापासून जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी पहिल्यापासून आपल्या परिवाराचा व सारखंच सगळं सगळ्यांना समान केलं, समान वागणूक केली. पुणे शहरात महापौर असताना चांगली काम, चांगलं कार्य केलेलं आहे. त्यानंतर कोविड काळ असू दे, काही असू दे, त्यांना पुण्याचा काना कोपरा ब्लू प्रिंट त्यांना पाठ आहे. असा खासदार ज्यावेळेस आपण पुण्याला दिलाय तर पुणेकराचं धन्यवाद देण्यासाठी आणि पुणेकराच्या वतीने आज ते मंत्रीही झाले, तर त्यामुळे त्यांचा एक जाहीर पुणेकर आणि पॅन्थरच्या वतीने जाहीर नागरी सत्कार तिथं आयोजित केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण काय केलंय, विद्रोही कवी संमेलन ठेवलेले आहे. त्यामध्ये आप्पा आकाश आप्पा सोनवणे, संभाजी शिंदे, विवेक मोरे, परत बबन सरोदे, परत रमणी सोनवणे हजारे, हे सर्व धसाळ साहेबांबरोबर राहिलेली, धसाळ साहेबांबरोबर वावरलेली आणि धसाळ साहेबांचा बद्दल कवी संमेलन विद्रोही संमेलन, कारण दादा हे एक मोठे थोर कवी होते, हे सर्व जग जाहीर आहे. तर त्यांचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर मग पॅन्थरचा पूर्ण इतिहास, मग त्यानंतर सगळ्या गोष्टीचा पुरस्कार आणि मग स्वागत सत्कार आणि मग सर्वात मोठा खासदार साहेबांचा, मंत्री महोदयांचा सत्कार झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम येईल.